विधानभवन गटनेतेपदी देवेंद्र फडणवीस यांची एकमताने निवड जाहीर होताच अहिल्यानगर शहर भाजपच्या वतीने ढोल ताशांचा गजर करत या घोषणेचे स्वागत करत जल्लोषात आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी पक्षाच्या भाजपाचे झेंडे फडकावत पदाधिकाऱ्यांनी नाचून नागरिकांना लाडू वाटून आनंद व्यक्त केला. यावेळी देवेंद्र फडणवीसांचे फोटो झळकावत जय श्रीराम, भारत माता की जय, एकच भाऊ देवा भाऊ अशा जोरदार घोषणा यावेळी देण्यात आल्या. तसेच लक्ष्मी कारंजा येथील भाजप कार्यालय ते चौपटी कारंजा येथील स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या पुतळ्यापर्यंत वाजत गाजत विजयी मिरवणूक काढण्यात आली. यावेळी महिला पदाधिकाऱ्यांनी फुगड्या खेळून आनंद व्यक्त केला. भाजपचे शहर जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट अभय आगरकर यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या आनंदोत्सवात मोठ्या संख्येने पक्षाचे पदाधिकारी सहभागी झाले होते. ज्येष्ठ नेते सुनील रामदासी व प्राचार्य भानुदास बेरड यांच्या हस्ते भारतमाता व छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यात आलं. यावेळी सरचिटणीस सचिन पारखी, प्रशांत मुथा, महेश नामदे, बाबासाहेब सानप, सुरेंद्र गांधी, दत्ता गाडळकर, मयूर बोचुघोळ, नितीन शेलार, महिला शहराध्यक्ष प्रिया जानवे, रेणुका करंदीकर, ज्योती दांडगे, राखी आहेर, कालिंदी केसकर, सुनंदा गंजी, सविता कोटा, पल्लवी जाधव, राजू मंगलारप, बंटी डापसे, कैलास गर्जे, महावीर कांकरिया, गोपाल वर्मा, सुहास पाथरकर, बाळासाहेब खताडे, सुनील तावरे, राजेंद्र काळे, अमोल निस्ताने, ओंकार लेंडकर, आकाश सोनवणे, स्वप्नील बेंद्रे, बाळासाहेब गायकवाड, विजय गायकवाड, संपत नलावडे, सुजित खरमाळे, गोकुळ काळे, राहुल जामगावकर, रवींद्र बारसकर, अनिल सबलोक, ज्ञानेश्वर धिरडे, संतोष गांधी, वैभव लांडगे, सचिन कुसळकर, सुमित इप्पलपेल्ली आदींसह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
विधानसभेची 2024 ची निवडणूक पार पाडल्यानंतर Maharashtra च्या विधिमंडळ नेतेपदी आमचे नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांची एकमतानं निवड आज करण्यात आलेली आहे आणि तशा प्रकारे आता सभागृहामध्ये राज्यपालांकडे जाऊन त्यांनी आपलं सरकार स्थापन करण्याच्या दृष्टिकोनातून सांगितलेलं आहे. आणि म्हणून प्रथमतः मी महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांचं, नेत्यांचं, पदाधिकाऱ्यांचं सर्वांना धन्यवाद देईल, कारण महायुती आहे तर गती आहे आणि महायुती आहे तर प्रगती आहे. आणि म्हणून Maharashtra ला विकसित Maharashtra जर करायचं असेल तर Maharashtra चं नेतृत्व देखील अशा प्रकारचं डायनॅमिक अशा प्रकारचं नेतृत्व आज आपल्याला लाभलेलं आहे आदरणीय देवेंद्र भाऊंच्या माध्यमातून. आणि मला विश्वास आहे येणारा काळ जो भारत जे मोदी साहेबांचं स्वप्न आहे, आदरणीय पंतप्रधानांचं जे स्वप्न आहे विकसित भारत, त्याचप्रमाणे Maharashtra हा आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या आधिपत्याखाली विकसित अशा प्रकारचा Maharashtra बनेल असा माझा विश्वास नव्हे तर माझी खात्री आहे. आणि म्हणून येणारा काळ हा सर्व स्तरातील समाजाला, सर्व स्तरातील नागरिकांना, सर्वांना संधी देणारा अशा प्रकारचा काळ राहणार आहे. कोणतंही अशा प्रकारचं क्षेत्र नाही किंबहुना जो समाज आहे, दलित आहे, शोषित आहे, वंचित आहे, अशा समाजाला निश्चित अर्थानं न्याय मिळणार आहे. आदरणीय देवेंद्र भाऊंच्या आधिपत्याखाली पंडित दीनदयाळ उपाध्याय यांचा जो अंत्योदय आहे की समाजाचा शेवटचा माणूस हा सुखी झाला पाहिजे, अशा सुखी माणसाचं स्वप्न येणाऱ्या काळात पूर्ण होईल, शेवटच्या माणसाचं स्वप्न पूर्ण होईल. आता ज्या Maharashtra मध्ये ज्या योजना आणलेल्या आहेत त्या योजना केंद्र शासनाच्या असो, राज्य शासनाच्या असो, या सर्व योजना या समाजाचं उत्थापन करणाऱ्या अशा प्रकारच्या योजना आहे. समाजामध्ये जी आर्थिक दरी आहे ती आर्थिक दरी दूर करण्याचा हा प्रयत्न आहे. प्रत्येक माणसाचं आयुष्यमान, जीवनमान कसं उंचावेल अशा प्रकारचा प्रयत्न यातून केला जाणार आहे. एक सक्षम अशा प्रकारचा पर्याय आज आपल्याला उपलब्ध आहे आणि आदरणीय देवाभाऊंच्या या महायुतीच्या माध्यमातून Maharashtra हा प्रगतीपथावर राहणार आहे. गतिशील अशा प्रकारचा, विकसित अशा प्रकारचा Maharashtra येणाऱ्या काळामध्ये आपल्याला बघायला मिळेल. आणि मी भारतीय जनता पार्टी महानगराच्या वतीनं आदरणीय देवेंद्र भाऊंना खूप खूप त्यांचं अभिनंदन करतो, खूप खूप त्यांना शुभेच्छा देतो. त्यांच्या या 5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये त्यांना चांगल्या संधी उपलब्ध होत, त्यांना परमेश्वरानं उदंड अशा प्रकारचं आयुष्य, समाजसेवेसाठी, राजकारणासाठी निरामय अशा प्रकारचं आरोग्य त्यांना प्रदान करावं अशा प्रकारची इच्छा व्यक्त करतो. आणि.